जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायगीकर, Nature Ramblers तर्फे आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, सध्या आपण सार्वजनिक गणेशोत्सव आणि त्याचप्रमाणे आपल्या घरी देखील गणेशोत्सव साजरा करीत आहोत. आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशी. अतिशय भरल्या अंतःकरणाने, जड अंतःकरणाने आज आपण आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देणार आणि पुन्हा एक वर्षासाठी प्रतीक्षा करणार की हा आपला लाडका गणराय, आपलं हे आराध्य दैवत आपल्या घरी परत कधी येणार. आणि या गणेशोत्सवाचा इतिहास आपण पाहत होतो. यामध्ये मी आपल्याला कालच सांगितलं की या आपल्या लाडक्या गणरायाची जी अत्यंत जगप्रसिद्ध लोकप्रिय अशी जी आरती आहे ती आपले राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी महाराजांनी रचली. आणि इतकंच नाही तर त्यावेळी त्यांनी सुंदर मठामध्ये म्हणजे शिवथरघळीमध्ये गणेशोत्सव साजरा केला आणि तो देखील भाद्रपदापासून माघी गणेश जयंतीपर्यंत साजरा केला. आणि त्या काळामध्ये जी जी मंडळी या गणेशाच्या दर्शनाला आलेली होती त्यांना या गणेशाच्या दर्शनाबरोबर समर्थांच्या सत्संगाचा लाभ तर झालाच, परंतु समर्थांनी या सर्व भाविकांना त्यावेळेला श्री गणेशाचा प्रसाद देखील दिला. असे हे आपले समर्थ रामदास स्वामी महाराज की ज्यांचं आराध्य दैवत पाहता श्री राम हे आहे, प्रभू रामचंद्र आहेत आणि उपास्य देवता त्यांची श्री हनुमंत आहेत. असं असताना देखील समर्थ या गणरायाच्या प्रेमात बुडलेले दिसतात, आपल्याला आकंठ बुडलेले दिसतात. आणि जिथे जिथे समर्थांना ती काव्यस्फूर्ती झालेली आहे तिथे तिथे समर्थांनी या गणरायाला वंदन केलेलं आहे. दासबोध देखील जर आपण पाहिला तर दासबोधाचा जो पहिला दशक जो आहे त्याच्यामध्ये गणेश स्तवनाचा समास आहे आणि त्या गणेश स्तवनाच्या समासामध्ये श्री समर्थ म्हणतात, ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा. म्हणजेच काय तर सकळ सिद्धींच्या दाता असलेल्या या श्री गणेशाला मी वंदन करतो. आणि हा गणेश कसा आहे तर अज्ञान आणि भ्रांती यांचा छेद करून आपल्या ज्ञानाकडे, आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाकडे म्हणजेच परमात्म स्वरूपाकडे नेणारा असा हा गणेश आहे. इतकंच नाही तर याच्या पुढे जाऊन समर्थ म्हणतात की ध्यान गणेशाचे वर्णिता मती प्रकाश होय भ्रांता. असं त्यांनी म्हटलेलं आहे की गणपतीचं ध्यान जर आपण मनापासून केलं, दररोज जर आपण न चुकता सातत्याने गणेश उपासना केली तर आपल्याला अत्यंत कुशाग्र अशी सद्बुद्धी प्राप्त होऊ शकते, असं समर्थांनी निर्वाळा दिलेला आहे. तर अशा प्रकारे समर्थांच्या साहित्यामध्ये तर हा गणपती प्रकट झालेला आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा ते बाल शिवाजी होते त्या काळामध्ये म्हणजे 1600 36मध्ये शिवाजी महाराज जेव्हा पुण्यामध्ये आपल्या मातोश्री जिजाऊ साहेब आणि दादाजी पंत कोंडदेव यांच्याबरोबर राहायला आले आणि ज्या वेळेला लाल महाल बांधला गेला या पुण्यामध्ये, परंतु तो लाल महाल बांधण्याआधी जिजाऊ साहेबांनी, दादाजी पंतांनी आणि शिवाजी महाराजांनी या पुण्याचं जे आराध्य ग्रामदैवत आहे श्री कसबा गणपती, या कसबा गणपतीची परत एकदा पुनःप्रतिष्ठापना केली, या गणपतीचा जीर्णोद्धार केला आणि या गणपतीच्या सेवेसाठी शिवाजी महाराजांनी त्यावेळेला 1.25 मण तेलाची योजना केली होती या गणपती पुढे नंदादीप प्रज्वलित करण्यासाठी. तर असा हा आपला श्री गणपतीचा, गणेशाच्या आराधनेचा इतिहास आहे. आज आपण सर्वजण गणपती बाप्पाला प्रार्थना करूयात की हे गणपती बाप्पा, येणाऱ्या या वर्षामधली आमची सर्व विघ्न तू दूर कर आणि सुखांचा वर्षाव कर आणि आमच्या हातून अतिशय उत्तम असं राष्ट्रकार्य करून घे, सत्कार्य करून घे. जय हिंद, नमस्कार.